नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपण कृषीप्रधान भारत देशातील शेतकऱ्याची पोरं आहोत आणि याच देशामध्ये काही शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकाबाबत क्रांती केलेली आहे. मग त्या पिकामध्ये बटाटे असतील, कारले असतील, दोडके असतील, भेंडी असेल किंवा वेगवेगळी पिकं असतील आणि अशाच शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती घेतो आणि आपल्या चॅनलवर आपण अपलोड करतो. का तर त्या व्हिडिओचा फायदा किंवा त्या शेतकऱ्याचा अनुभव इतर शेतकऱ्यांना व्हावा आणि त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये असे वेगवेगळे पिकं घेऊन त्यांचं उत्पन्न वाढवावं, हा त्यामागचा उद्देश असतो. असाच एक शेतकरी आहे बीड तालुक्यातील करचुंडी गावामध्ये सद्दाम शेख या युवा शेतकऱ्यानं ज्या गावामध्ये चारी बाजूनं तुम्हाला इकडे दिसतोय पहा, चारी बाजूनं तुम्हाला डोंगर दिसतोय आणि अशा डोंगर दऱ्यात जिथं प्युअर दगड आहेत त्या शेतामध्ये कारल्याचं पीक इतकं जोमात आणलंय की या पिकाची चर्चा संपूर्ण बीड जिल्ह्यात होत आहे. म्हणूनच आज आपण ह्या चर्चिल्या जाणाऱ्या कारल्याचं पीक पाहण्यासाठी आज आपण करचुंडीत आलेलो आहोत. मग या सद्दाम शेख नावाच्या युवा शेतकऱ्यानं या कारल्याच्या पिकासाठी कोणकोणते नवीन प्रयोग केले, मग ते लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आणि लागवडीपूर्वीच्या मशागतीपर्यंत आपण संपूर्ण आज माहिती घेणार आहोत. चला मग सद्दाम शेख हा युवा शेतकरी काय सांगतोय त्यांच्या कारल्या पिकाविषयी आज आपण पाहूयात. सद्दाम भाई, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा परिचय असा आहे, मी करचुंडी गाव बीड जिल्हा बीडपासून एक 10-15 किलोमीटर अंतरावर डोंगरात माझं गाव आहे. माझं नाव सद्दाम शेख. पहिलं तर साहेबाचा धन्यवाद करतो, मी माझ्या गावात आले त्यांनी जाणवलं आहे. आता शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचवते म्हणजे आमची जमीन बिमीन कशी आहे त्यात मी मशागत करून, दगड धोंड्याची जमीन होती त्यात मशागत करून हे कारल्याचं पीक बहिरीलं आहे.
म्हणजे ह्याच्यात अगोदर JCB BCP लावून दगड धोंडे बाजूला काढून टाकले. त्यानंतर 5-6 वर्ष झाले मी कारल्याची शेती करतो. शेतीचा मला अनुभव आला आहे की आज तुम्ही बघू शकताय समोर.
हे जी क्षेत्र आहे कारल्याचं, किती क्षेत्रावर आहे आणि याची लागवड कधीची?
हे सर, हे क्षेत्र आहे आपलं 20 गुंठे, म्हणजे अर्धा एकर 20-22 गुंठे. तर मग ह्याची लागवड आपण जून स्टार्ट झालं तेव्हाच लागवड केली, म्हणजे 2 जूनची लागवड आहे. आत्ता ह्याला 2 महिने कंप्लीट झाले समजा.
आता ह्या 20-22 गुंठ्यामध्ये याची झाडाची संख्या किती माहिती काही त्याबद्दल?
झाडाची संख्या ही 7 पुढे आणले होते. एका पुडीमध्ये 250 बी निघले होते. मग 7 पुड्यातून एक अर्धी पुडी शिल्लक राहिली, म्हणजे 1600च्या आसपास आहेत झाडं,
1600 1500-1600 झाडं आहेत.
1600च्या आसपास आहे.
सगळ्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो, पीक जोमात आणलं सगळ्या गोष्टीत, पण त्या पिकाला मिळणारा भाव आणि जर भाव आहे तर मग कोणत्या बाजारपेठेत विकायचं, हे खूप मोठा प्रश्न आहे. तर हे तुम्ही जे आता कारले तोडून बाजारपेठेत नेतात ते कोणत्या बाजारपेठेत नेतात, तिथं भाव कसा लागतो, त्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
सर, तुम्ही एकदम सगळ्या शेतकऱ्याच्या मनातलाच प्रश्न विचारला नाही का. म्हणजे कसं, आपण पीक मेहनत करतो, भावाचं काय आपल्या हातात नसतो, पण ते आपण कष्ट करायचं, पीक आणायचं, भावाचं काय खालीवरी. पण आता सध्या जे भाव आहे, पण मालाची क्वालिटी बी बघू शकता तुम्ही, त्याच्यामुळं भावाची बी अडचण येत नाही समजायचं. मग त्याच्यामुळं व्यापारी जाऊस तरच नाही का माल उचलून टाकतात. तास दीड तास पण माल थांबत नाही समजायचं. तिथं मार्केटला गेलो का, हे तिसरी हार्वेस्टिंग आहे आता सध्याची.
हां, तिसरा तोडा आहे समजा आता करायचा आहे तो. हां,
हां, तो तिसरा तोडा करायचा आज. तर मग ते त्याच्यासाठी आतापर्यंत काय अडचण आलीच नाही. म्हणजे सरासरी 50-60 रुपयाचा भाव चालूच आहे आता बीड किलो प्रमाणे.
किलो प्रमाणे म्हणजे बाजार बीडच्या बाजारपेठेतच तुम्ही.
बीडच्या लोकलला विकतो समजायचं, लोकलचीच जात आहे समजायचं आपण लावलेली ही.
अच्छा,
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये ह्यालाच पसंती जास्ती असते.
आता मला सांगा की तुम्ही 2 तोडे केलेत म्हणलात, ह्या 2 तोड्यामध्ये किती कॅरेट निघले किंवा मग किती किलो माल निघला एका एका तोड्यामध्ये?
पहिलं तर स्टार्टिंगचे जे होते समजायचं, एकार्ध एकार्ध आलेलं ते थोडंफार निघलं, 1 क्विंटलभर निघलं होतं मग अर्ध्या एकरमध्ये.
पहिल्या तोड्याला अर्धा एकरमध्ये 1 क्विंटल,
पहिल्या तोड्याला 1 क्विंटल निघलं होतं. आता दुसऱ्या तोड्याला अर्ध तोडलं आपण, अर्ध तोडलं, 10 गुंठे तोडलं.
म्हणजे अर्ध 10 गुंठे तोडलं म्हणायचं.
कारण की बीडचं लोकल मार्केट पण कसं आहे, बारीक मार्केट आहे, जास्त माल गेला तर भावाला पण फरक पडतो, त्याच्यामुळं पूर्ण तोडीत नाही, तोडणी करत नाही.
हां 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 हं हं हं
अर्ध आज पाठवायचं, अर्ध उद्या पाठवायचं, असं करून मग काल ते 2 क्विंटल निघलं होतं अर्ध, आज 2-1 क्विंटल निघालं.
म्हणजे पहिला तोडा 1 क्विंटल निघाला 22 गुंठ्यात, आता दुसरा तोडा अर्ध्यातला 2 क्विंटल आणि उरलेला 2 क्विंटल, म्हणजे दुसऱ्या तोड्याला 4 क्विंटल माल निघाला.
1 क्विंटल, 2 क्विंटल, 4 क्विंटल जात मग,
क्या बात आहे. 22 गुंठ्यात दुसरा तोडा 4 क्विंटल, 50 ते 60 रुपये भाव.
4 क्विंटल.
ही जी बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जाणीवपूर्वक दाखवतोय मी ही डोंगर, हे पहा, या डोंगरामध्ये या सद्दाम भाईनं हे पीक आणलंय आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीत त्या कारल्याची क्वालिटी, हे पहा तुम्हाला मी दाखवतोय, दाखवा त्यांना जरा शेतकऱ्यांना हे सगळं पीक दिसलं पाहिजे.
बघा हे इथून तिथून म्हणजे असं एका जागेवर दाखवायसारखं नाही, इथून तिथून सर कारले हे शोधून शोधून काढावं लागते सर त्याला.
हे पहा, हे बघा, म्हणजे आता हे पाल्यानं पूर्ण झाकलेलं आहे. हे पहा कारल्याची क्वालिटी असं आहे ना.
हो, असे सापडत पण नाही.
नाही तुमची कमाल आहे, तुमच्या ज्या पद्धतीत सद्दाम भाईनं केले का त्यांचं खरंच कौतुक करावं लागेल. आणि विशेष म्हणजे योग म्हणा, त्यांना भावसुद्धा चांगला लागला आणि एक 22 गुंठ्यामध्ये 4 क्विंटल दुसऱ्या तोड्याला. तुम्ही जे आता हे कारले जी तोडा असतो ज्याला आपण हार्वेस्टिंग म्हणतो, हार्वेस्टिंगची पद्धत कशी असते, किती दिवसाला तोडा करता, मग त्याचं काही विशेष नियोजन असतं का?
हो, त्याचं बरं का सर, विशेष नियोजन नाही. मग कसं आहे, मग मार्केटला आपल्याला कळून जातं समजा साईजला कोणता माल आला, असा ह्या टाईपचा माल जर असेल तर मग तोडून घेतो. विशेष नियोजन तसं काही नाही, मग आपल्याला कळून जातो की समजा तोडायला कोणता आलाय. मग तोडायला जर आलेलं आपल्याला लक्षात आलंय समजा आज हार्वेस्टिंग करावं लागेल ह्याची, तर मग त्या हिशोबाने तोडून घेतो सर.
हां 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 म्हणजे आदल्या दिवशी आपलं देखरेख करायची त्याची.
देखरेख करायची सारखी देखरेख म्हणजे 24 तास त्यातच असतो आम्ही.
हां हां हां
आणि ज्या दिवशी तोडायचं समजायचं त्या दिवशी लवकर येत होतो आम्ही सकाळी सकाळी लवकर बाकीचे काम नियोजनला लावून सकाळी लवकर येतो तर आम्ही.
सकाळी. हां
घरचे बी माणसं, आई वडील आहे, आमचे मिसेस आहे, ते सगळे मिळून तोडून आम्ही एका जागेवर जमा करतो आणि तिथं पॅकिंग करतो.
हां
पॅकिंग करून ते थोडं वड्यान रस्ता नाही ना आम्हाला इकडे यायला, त्यास हां, तर ते डोक्यावर तिथवर न्यावं लागते.
हा रस्ता नाही बघितला आता येताना मी, रस्ता अवघड आहे रस्त्याचं. अच्छा, हां हां हां
हां, त्या हिशोबाने हार्वेस्टिंगचं नियोजन असतं आमचं.
तुम्हाला माल दाखवतोय मी.
हां बघा, हे बघा
हे दाखवा आहेत कारले, हे मधले मधले, हे बघा हे, अरे बापरे,
पीक जोमात आणलं सर, म्हणजे शेतकऱ्याच्या हातात तेवढंच आहे जोमात आणणं.
हे पहा, हे पहा, हे पाल्यानं थोडं कमी दिसतंय बरं का शेतकरी बांधवांनो.
हां, म्हणजे हे ह्याच्यामुळं जास्ती उशीर होतो ना सर तोडायला, शोधावं लागतं, असं दिसतच नाही.
हे पहा, हे बघा पीक हे, वा, हा हे असं शोधावं लागतंय. आता बघा ना इतक्या जवळचे कारले दिसेनात. हे बघा हे, अरे बाबा बाबा, हे हे बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा हे कारले, अ बाबा बाबा बाबा, म्हणजे क्या बात हे बघा, हे पूर्ण बुडासहित हे सगळं, वा गुड.
हे हितवर आहे सर, खाली बघा ना बुडापर्यंत इकडे बघा, हिथून तिथून सारे कारलेच कारले सर. तोडलं की मग हां
ही जी तुम्ही आता 2 हार्वेस्टिंग केल्यात, बरोबर आहे, ह्या 2 हार्वेस्टिंगला मिळून तुम्हाला एक 5 क्विंटल माल निघाला. आता ही जी पीक आहे कारल्याचं, इथून पुढं किती दिवस चालेल मग जेणेकरून तुम्हाला हार्वेस्टिंग करता येईल आणि कारले तुम्हाला मार्केटला नेता येतील, काय अंदाज आहे, किती माल निघू शकतो तुमच्या मागच्या 7-8 वर्षाच्या अनुभवानुसार काय सांगाल?
सर, ह्याचं कसं आहे बरं का, ह्याचं एक रोगाचं जास्ती प्रमाण असतो ह्याच्यात, म्हणजे डावणी एक असतो, भुरी, करपा बिरपाचा जास्ती प्रॉब्लेम येत नाही. आणि थ्रिप्स, पांढरी माशी, पांढरी माशीमुळं व्हायरस येतो सर. जर त्याला आपण जपून चाललो तर ह्या पिकात मला कमीत कमी 10 ते 12 टनापर्यंत ॲव्हरेज निघेल, 12 टनापर्यंत.
अच्छा, 12 टन.
कारण की कंपन्या समजा बी घेतो आपण ते 30 टनाचा ॲव्हरेज देते समजा एकरी.
हां
त्या हिशोबाने अर्ध्या एकरमध्ये आपल्याला कमीत कमी 12 टनाची तरी अपेक्षा आहे समजा.
अच्छा, हे किती दिवस चालेल आणखीन पुढे याचा तोडा?
हां, याचा तोडा जर आपण ह्याला व्यवस्थित नियोजन केलं का स्प्रेचं वगैरे सारखं फिरून असे पाण्या पिवळे होते ते.
आता पान पिवळं कशामुळे झालंय?
हे भुरीचा अटॅक असतो आणि ते दाट होतं ना खाली, दाट झाल्या खालच्या कडीचं जे दाट.
हा, म्हणजे खालच्या कडीच हे. आता तुम्ही मग बोलताना काय म्हणलात, खालच्या कडीचा पाला गळाला पाहिजे वरची वर, जसं जसं वर जाईल.
हा, म्हणजे आपण आहे का ते लक्ष देऊन केलं का काम, म्हणजे कसं हे जास्ती दाट व्हायला लागले की आपण पानं काढीत चालायचे खालचे.
हां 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 हां. अच्छा, म्हणजे ऊसाचं साळल्यासारखं
हा, आणि रोग ऊसाचं साळल्यासारखं एकदम फ्रेश करायचं ह्याला, म्हणजे हवा खेळती राहायला तर त्याच्यामुळं रोग पण कमी येतात.
हवा खिळती राहावं.
म्हणजे जास्ती प्रॉब्लेम त्याचा भुरीचा आणि डावणीचा येतो मेन, पण ते शेतकऱ्याला लक्षात येत नाही.
अच्छा, आता तुमचं कार हां. अच्छा,
हा, मग ते दिसत नाही ना एवढी अडचण असल्यामुळं. ते आतमध्ये असं जाऊन बघा, हे अशी भुरी असते सर, हे असे ठिपके ठिपके पडते ते, हे पिवळे पूर्ण पान पिवळं होऊन जातं.
हां हां हां.
आणि ते त्याचे स्प्रेचं नियोजन ठेवावं लागतं सारखं कंटिन्यू.
आता मला सांगा की आता आता इकडे बघा, आपण जे हे कारलं बघतो ह्याच्यावर सिंगल डाग नाही. हे पहा शेतकरी बांधवांनो, कसलाही डाग नाही.
हां, क्वालिटी बिलिटी.
म्हणजे अगदी असं वाटतं की आता त्या लगेच त्याला खाण्याला सुरुवात करावा.
हां, या.
आता मला सांगा, इतकं फ्रेश आहे, परंतु आता रोज म्हणजे या कंडिशनला कुठला रोग त्याच्यावर पडू शकतो जेणेकरून पिकाला डाग पडल, पीक असं आकुडकं होईल वगैरे असं नाही का?
हा, मग हा, ती एक फळावर डायरेक्ट क्वालिटीचं म्हणलं तर एक फळमाशीचा प्रॉब्लेम असतो आणि ट्रॅप असतात ते.
हां हां. आता मी जे आपण बघतो, तुम्ही बरोबर ह्या पिकाची एकदम छान पद्धतीत बांधी केली आणि जी स्ट्रेट एकदम सरळ ह्याच्यात तुम्ही हे येलं लावलेले आहेत. हे बांधीचं नियोजन काय, ह्याचा फायदा आणि तोटा त्याच्याबद्दल काय सांगाल, ही जी तुम्ही तारा वगैरे बांधल्या त्याच्या?
हा, म्हणजे स्ट्रेट बघताना सर, स्ट्रेटचं फक्त हेच म्हणजे त्याच टाईप साईडला आपण ते खुटी ठोकून म्हणजे गाडून एकदम सरळ असल्यावर अशी वाऱ्या बिऱ्याने कलायची नाही म्हणून स्ट्रेटच घ्यावं लागते ते.
हां हां.
म्हणजे ट्रॅक्टरनेच बेडचं नियोजन तसं
म्हणजे ट्रॅक्टरने त्याला ताण आहे, ताण द्यायचा.
नाही, बेड काढताना म्हणजे सरळ काढायचं पहिलं.
हां हां
आणि बांधीला आपण समजा ते तार वापरलेली आपण टमाट्याची बिमाट्याची बांधीची तार असते ना सर,
हां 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 हां, हे तार वापरली, राईट.
हां, अशी तार. हां, बांधीचं असं नियोजन आहे.
आता मला एक गोष्ट सांगा तुम्ही, की मी बऱ्याच जागेवर कारल्याचे दोडक्याचे प्लॉट बघितलेत, ते पूर्ण वरून सुद्धा असं आच्छादन करतात, म्हणजे वरून आड येल पूर्ण गुपून घेतात.
हां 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 हां.
तुम्ही फक्त स्ट्रेट केलाय, याच्यातलं काय फरक, कशामुळे केलं तुम्ही?
पहिली गोष्ट तर सर ते वरून जे गोपून घेतात ना ते स्ट्रक्चर त्यांचा ह्याचा असतो, आपल्या द्राक्षाचा स्ट्रक्चर मोठा असतो.
हां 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 हां
आणि आपण जे केलंय समजा ते आपलं पहिलं तर रानच कमी आहेत आपले, त्या हिशोबाने आपण 4.5 फुटावर बेड काढलेले ते, आणि ते वरून गुपायचं म्हणलं की त्याला कमीत कमी 8 फुटाचं बेड लागून.
हां. अच्छा, ज्यांच्याकडे क्षेत्र जास्त आहे त्यांना.
हा, आणि आता क्षेत्र जास्त आहे त्यांना, म्हणजे ट्रॅक्टर बिक्टर बी जायला, ट्रॅक्टरने मशागत करायला त्यांना सोपी पडते.
हां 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 की आता तुम्ही जी ही लागवड केली, आता ही लागवड म्हणजे दोन्ही बेडच्या मध्ये अंतर किती किंवा एका लाईनला किती झाडं लावले त्याबद्दल सविस्तर सांगा आता.
सर 4.5 फुटाचं अंतर आहे ते.
म्हणजे हे आपल्याला ही दिसतंय आता, ही जी लाईन आहे, हां, ते इकडलं झाड किती अंतर आहे हे?
हा, हे हे ही लाईन म्हणजे हे झाड, हे झाड, हा 4.5 फुटाचं, 4.5 ते 4.75 फुटाच्या आसपास.
4.5 फूट, 4.5 4.75 फूट. आता सांगा की अशी अशी लांबी किती, पूर्ण लांबी?
हे 290 फूट आहे सर, 90 फूट आहे
290 फूट. मग मला सांगा 290 फुटात अंदाजे किती झाडं बसले असते एका लाईनला?
सर. हे लाईनीला समजायचं 290 फूट आहे तो, मग 2.5 फुटावर लावलेला आपण. ठिबकचं जे बटन असतो, एक बटन मध्ये सोडून सेंटरला एक सोडून त्याच्यानंतर आपण अशी लागवण केलेली सर.
हां हां हां
तर मग त्या हिशोबाने आपल्याला कमीत कमी 100 105 झाडं लागले.
बरोबर, म्हणजे 290 फुटात 105 झाड.
हा, हे एक बटन सोडलेलं मधलं, हा 105.
राईट, बरोबर. हे करेक्ट कॉम्बिनेशन म्हणायचं.
हा बरोबर, म्हणजे ह्याच्यापेक्षा लांब पण लावू शकतो. कारल्याचं येईल आता तुम्ही बघितलं किती दाटीने झाले, क्षेत्र कमी आहे त्यासाठी मग पुढचा विचार करून.
आता क्षेत्र कमी, तुम्हाला उत्पन्न सगळं विचार करायचा आहे. हां, बरोबर आहे. अगदी आपण आता बाजारपेठ, त्याचा भाव, हार्वेस्टिंग, त्याच्यावर स्प्रे कोणता कधी करायचा, सगळं केलं. आता आपण थोडं लागवडी पूर्वी मशागतीकडे वळू. तुम्ही जे हे शेत आहे तुमचं, हे डोंगरातलं, याच्यात दगड धोंडे सगळे, ही अगदी सुरुवाती नांगरण्यापासून ते लागवडीपर्यंत कशी कशी मशागत गेली, पूर्व मशागत, त्याबद्दल काय सांगाल?
हा बरं. पहिलं तर मशागतीला लय अडचण येते सर आमच्या इथं.
हां
मग कसं आहे, डोंगरातलं रान एकदम खडखड जमीन होती अगोदर, मशीनने बिशीनने लेवल प्रत्येक वर्षी नांगरलं का सर अख्खे दगडच निघते.
हां हां,
दगड इचून ते तिकडे तुम्हाला दाखवलं नाही का मग एवढा ढेगारा कुठं निघला होता, हा एवढा ढेगारा कुठं निघला होता.
ते पोळ रचलेली. हां हां
प्रत्येक वर्षी याचावं लागते सर दगड.
हां
अगोदर काय केलं, पहिले बेड होते सर आपले, कारल्याचाच प्लॉट होता ना अगोदर, ते पहिलं मल्चिंग बिल्चिंग व्यवस्थित येलं बिलं काढून बाजूला टाकले.
हां हां हां
बाजूला टाकल्याच्या नंतर मग मोगडून घेतलं एक वेळेस.
हां
मोगडून घेतल्याच्या नंतर बेड लेवल झाले.
हां,
कारण की मोगडलं तर ते काय होतं, ट्रॅक्टरने एका साईडला एक चाकावर जातं आणि ते नांगर लागत नाही बेडमुळं, पहिले बेड असते हा, त्याच्यामुळे साफ केले बेड एकदम साफ करून मग एक वेळेस नांगरून घेतलं.
ते बेडमुळं. हां, त्याच्याने मोगडलं, ते बेड साफ केले. हां हां,
परत मग रोटावेटर मारलं.
अच्छा,
हा, मग ढेकडं बेकडं निघले होते ना, त्या रोटावेटर मारला आणि त्याच्यानंतर मग परत आणखी एक दिवस मोगडून घेतलं.
हां हां,
मोगडून घेऊन मग नंतर बेडचं नियोजन केलं. ट्रॅक्टर येतोय स्पेशल बेडचं मल्चिंग टाकायचं, ते मल्चिंग टाकायचं.
हां,
आणि पहिलं आपण व्यवस्थित केलं तर नंतर अडचणी येत नाही. म्हणजे भुसभुशीत जमीन पाहिजे, नंतर अडचणी येत नाही.
भुसभुशीत जमीन पाहिजे.
आणि बेसल डोस वगैरे ते भरून मग मल्चिंग हातरून, ठिबक हातरून मल्चिंग हातरून घेतलं सर. हां,
अच्छा, आता बेसल डोस बद्दल म्हणलात तर बेसल डोस नेमका कोणता टाकला तुम्ही, त्यात काय काय वापरलं?
हे बेसल डोस हे त्याचाच परिणाम आहे सर. हे भेसळ डोसचाच परिणाम आहे जास्ती.
हा, म्हणजे अगोदर टाकलेले हे कारले. वा, हे पहा शेतकरी बांधवांनो, हे पीक बघा हे.
अगोदर हां, जे अगोदर नियोजन केलं ना ते बघा ना सर, हे कारले काय तोडू तोडू कटाळा येतोय.
अबा बाबा बाबा, अरे वा,
जिथं बघितले तिथं कारलेच आहे सर. आहे का कुठं बघा, हे नवीन काळ्या निघायला लागली, हे कारलेच निघत आहेत सर.
अबा, व्हेरी गुड. हे सगळे कारलेच आहे ते.
इथून कारलेच निघत आहेत ह्यातून.
क्या बात है, वा वा,
हां, आणि ते मधमाशी बी हे झाडं बीड आहे, त्याच्यामुळे मधमाशी परागीभवन एकदम व्यवस्थित होतं त्याचं.
असं आहे ना.
हो, बेसल डोस हां DAP टाकलं होतं एक पोतं सर, अर्धा एकरला मी.
आता त्या बेसल डोसा संदर्भात.
आणि मायक्रोन्युट्रियन काय आळी बिळीला अशी टाकली होती समजायचं, हुंगणी बिंगणी लागत असते खालून.
हां हां,
शेणखत अगोदर टाकलेलं होतं तर हुंगणी बिंगणी येते त्यात.
अच्छा,
मग ते काय करते, हुंगणी खालून मुळं कापले की झाड मरून जाते.
मूळ कुरताडल्यावर.
हां, कोरताडलं ते, हां ते झाड मरून जाते.
हां,
त्यासाठी पूर्वच मशागतीचं नियोजन करावं लागतं.
बेसल डोस.
भेसळ डोसचं नियोजन केलं का ते हे परिणाम भेटतात, ते भेसळ डोसचे असे होते.
नाही नाही नाही, ते तुमचं लक्षात आलं असं ते पूर्ण नियोजन.
हां,
म्हणजे पीक एवढं जोमात काय येतं तर त्याची लागवडीपासूनच त्याचं नियोजन असलं पाहिजे.
जो मग हां मग पहिलंच नियोजन असलं की ते कारलेच कारले, जिथं बघितले सारे कारलेच आहे सर.
हां, नाही नाही नाही, तुमचं कमाल आहे.
कुठं बघा तुम्ही, म्हणजे असं नाही गेलं तिथं समोर गेले की थांबतच नाही माल.
उगाच व्यापारी लोक तुमचं नाव घेत नाहीत ना. हां, ह्याचं लावलंय कारल्याचं बी लावलं होतं का रोप वगैरे काही नियोजन केलं?
हां, नाही बी लावलं होतं सर आपण.
अच्छा, बी.
हां हां
आता बी लावल्यापासून समजा आता तुम्ही आज बी लावलं तर इन्स्टंट त्याच्यावर काय काळजी घ्यावी लागते की त्याचं रोप उगून येण्यापर्यंत, किंवा मग त्याच्यात काही अडचण येऊ नये, उगून आल्यावर सुरुवातीच्या छोट्या छोट्या काळात त्याच्यावर काही रोगराई येऊ नये, मग काय काळजी घेतली पाहिजे, स्प्रे कोणता केला पाहिजे, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
हां हां, बरं, ते बी लावलं आपण एक कारल्याचं बी गरमीत होतं म्हणून ते थंडीत काय होतंय ते लवकर उगत नाही आणि टोटाळ पण भरपूर होतो, कुठं उगतो कुठं नाही उगत.
हम्म हम्म
ते बुरशीनाशक वापरावं लागते समजायचं, बारीक आहे तवर रोपाला, म्हणजे काय रोपं जळून जातात, काय रोप आळी त्याला खालून कट मारते, तुडतुडे असतात, गोगलगाय असतात, ते सगळं बघून नियोजन बघून अगोदर बुरशीनाशक कीटकनाशकचे फवारण्या घ्यावं लागतात, त्याला काळजी करावं लागते, कारण लय एकदम नाजूक असतं ते.
हम्म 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 हा हा
पहिलं स्टार्टिंग बुडबीड एकदम पाण्यासारखंच असतं ते, थोडा जरी डंक मारला कशाने झाडच मरून जातं, वायालाच जातो तो.
हां हां, झाडच ते रोप एक झाडच गेलं ते.
आणि ते एकदम कारल्याचं बी एकदम कॉस्टली सर, महाग आहे ते लय.
आता गृहीत धरा रोप उगून आलंय चांगलं, ते एक अर्धा फूट एक फुटापर्यंत आलंय, मग त्याला वाढ व्हायची, त्याला टॉनिक म्हणून जे आपण वॉटर सोल्युबल काही खत आहेत त्याचं काय नियोजन कसं असतं ते नेमकं?
हां, अगोदर लहान असेल तर मग त्याला एक ग्रेड आहे 19-19 खताची.
हम्म. हम्म. हम्म.
मग स्टार्टिंगला आपल्या झाडाच्या हिशोबाने मर्यादेनुसार सोडावं लागते त्याला.
हम्म.
मग लय जास्ती बी दिलं का मग झाड जळून जातं, ते कवळं असतं ते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे 15 एक दिवस ते वाफ उगवल्याच्या नंतर 15 एक दिवस ते चालूत असतो आणि त्याच्यानंतर मग फुलं बिलं चालू होते त्याला एक महिन्याच्या आतमध्ये, तर मग ग्रेड वाढवत चालायची त्याच्यावरची.
हम्म. अच्छा, जशी वाढ होईल त्याच्यानुसार त्याचा ग्रेड वाढवायचा.
हा ग्रेड वाढवायची म्हणजे फुलं यायची ग्रेड 13-40-13 असती, 0-52-34 एक ग्रेड असती त्या.
हं. फुलं येण्यासाठी.
हा फुलं फुलं येते 13-40-13 सोडलं की फुलं निघतात, 0-52-34 सोडलं की ते माल निघतो, माल फाटकून बाहेर येतो.
हां, म्हणजे कळी येऊन पुन्हा बाहेर निघायला सुरू होतं आणि तो माल पोचण्यासाठी आणखीन काय हे केलं पाहिजे?
हा 0-52-34 0-0-50 सोडतो, म्हणजे 0-0-50 सोडायची गरजच पडत नाही आता सध्या.
हां हां.
52-34 सोडलं तरी काम भागून जातं.
आता पाण्याचं नियोजन कसं असतं? आता आता पावसाळा चालू आहे, आता तर विषयच नाही, पण तरी सुद्धा याच्यात काही वेगळं नियोजन करावं लागतं, काय काय सांगाल?
जास्ती बी पाणी जमत नाही आणि कमी पाणी जमत नाही त्यांना.
हां,
म्हणजे ते उन्हाळ्यात 2 तास दिवसातून पाणी चालवावं लागतं.
म्हणजे ठिबकद्वारे 2 तास चालू करायचं.
हां, आता तर पावसाळ्यात पाण्याची गरजच पडत नाही, पाणी खालून येतो, फक्त खतं सोडायला आपल्याला मोटर चालू करावं लागते.
हां हां, म्हणजे ठिबकद्वारे जे वॉटर सोल्युबल द्यायचंय त्यासाठी.
वॉटर सोल्युबल द्यायचे ते द्यावं लागतं त्यांना.
अच्छा, आता वॉटर सोल्युबल जे खत देतात ते कुठून कशा पद्धती देतात तुम्ही, त्याचं नियोजन कसं करतात?
ते वेंचुरी असते तिथं, आपलं बोर आहे तिथं, बोरचे तिथं ते बनवलं पूर्ण जुगाड बनवलेलं आहे त्याचं.
हां. हां. हां.
म्हणजे त्यात आपण मिक्स करायचं फक्त, जे प्रमाण आहे ते आपण देणार किती आहे त्याला त्या हिशोबाने तिथं मिक्स करायचं.
हां. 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 हां.
ते पाणी विरघळून घ्यायचं, विरघळून नंतर व्हेंचुरी आहे तिथं आपण एक जुगाड केलेलं आहे, फवाऱ्यात टाकतो, फवाऱ्याला नळी जोडलेली अशी, फवाऱ्याला नळी लावली की जुगाड खत टाकून द्यायचं त्याच्यामध्ये, ते चालत राहतं त्यात.
हां. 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 चलत राहतं.
हां, मग इकडं फिरायची गरज पडत नाही त्याला.
<laughs> जुगाडू कार्यक्रम आहे बरं सगळं. <laughs> अगदी बरोबर.
नाही जुगाड केल्याशिवाय बी जमत नाही, म्हणजे ह्याच्यात बी बचत व्हायला पाहिजे, खर्चात बी.
100% खर्चात बचत हो ना.
खर्चात बचत होणं मेन मुद्दा हेच आहे.
बरोबर.
जेवढी बचत करतो ना आपण तेवढं आपल्याला उत्पन्नात हे होतं.
आता खर्चानं तुम्ही नाव काढलं, अगदी तुमच्या रोटावेटर मारण्यापासून त्याचं बी लागवड, मल्चिंग, सगळं सगळं आत्तापर्यंतचा खर्च किती असेल तुमचा ह्या अर्ध्या एकर मधला?
पहिली गोष्ट तर समजायचं आपल्याला फक्त मल्चिंग आणावं लागली, भेसल डोस आणावं लागला.
हम्म हम्म.
म्हणजे आतापर्यंत जे पूर्ण बांधणीचं मजुरांचं खर्च आतापर्यंत गेला असेल एक 90,000 90,000पर्यंत गेला असेल.
90,000पर्यंत. अच्छा, आणि इथून पुढे आता हार्वेस्टिंग तर आता स्वतःच करता तुम्ही?
खतं वगैरे हार्वेस्टिंग स्वतःच करतो. समजा जिथं माणसाची गरज पडेल त्यावेळेस माणसं लावतो, नाही तर घरचे पण कामच करतात सगळे.
अच्छा, खरं शेतकऱ्याचं आपलं जातच शेतकऱ्याची,
हां, वडील आहे, आई आहे, आमचे मिसेस आहे, बारकाले लेकर आहे, ते पण त्यांना सांगितलं कारले तोडा. पहिले दुसरे तर आता शाळेत आहे, मग सुट्टी असली शनिवार रविवार असली की रानात सगळेच रानात.
सगळेच रानात हाकलायचे. आता काय आहे की तुम्ही अगदी लागवडी पूर्व मशागत, मल्चिंग कसं टाकायचं, बेड किती वर किती वर केले तुम्ही, बेसल डोस कोणता कसा द्यायचा, त्याचे परिणाम काय असतात, मग झाड मोठं रोप बाहेर आल्यानंतर ते काय काळजी घ्यायची, अगदी ते वेल मोठा होण्यासाठी, कळी बाहेर येण्यासाठी, त्याचं फळं लागण्यासाठी वेगवेगळे मायक्रो न्यूट्रन असतील, बेसल डोस असेल, सगळं सांगितलं तुम्ही. काय सांगाल उत्पन्नात पैशात जर काढायचं म्हणलं तर काय काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
पैशात आजच्या मार्केटनुसार समजायचं 50-60 रुपये जरी चाललं, 50नी जरी धरलं मग 6 लाख रुपये घडते समजायचं. आपण समजा 10 रुपये आणखी कमी धरलं त्यात 40पर्यंत जरी भाव आला आणि 40च्या खाली येत नाही, कारण शोकने खाणारे लोक असतात ह्याला, मग शुगरवाले पेशंट वगैरे ते ज्यूस बनवून पण पितात ते, मग 40च्या खाली येत नाही.
40 पर्यंत बी भाव आला नाही ना? हो हो,
माझा तर अंदाज आहे समजायचं.
हां
आणि ज्या पद्धतीने मी मेहनत केली समजायचं बाकीचे पण शेतकरी त्याच पद्धतीने मेहनत करतील म्हणून ते पण नाही ना, लावलेले होते कारल्याचे प्लॉट, पण काहीचे असे वाया गेलेत.
हां, अच्छा,
मग त्या हिशोबाने मला तर 40चा भाव भेटन मला हे हा पुढं पुढं 40पर्यंत लास्ट समजायचं.
पुढं पुढं चालून.
त्या हिशोबाने मला कमीत कमी 4-5 लाख रुपये होते.
अच्छा, आता त्याच्यामध्ये खर्च किती तुमचा
खर्च आतापर्यंत 90,000 रुपये झाला समजायचं, 50-60 हजार होईल, मग 1.5 लाख रुपये खर्च.
आणि इथून पुढं 1.5 लाख रुपये खर्च, 3-3.5 लाख रुपये तुम्हाला निव्वळ नफा राहील.
हो, 1.5 लाख हो आणि राहीन अपेक्षा आहे.
किती दिवसात?
हे 4 ते 5 महिन्याचं पीक समजायचं आपण चालू शकतो त्याला समजायचं.
4-5 महिने, म्हणजे 22 गुंठ्यामध्ये 4-5 महिन्यात 3-3.5 लाख रुपये निव्वळ नफा, खर्च वगैरे जाता.
आरामशीर आहे.
शेतकरी बांधवांनो, सद्दाम शेख या युवा शेतकऱ्यानं 22 गुंठ्यात ही जी कारल्याची लागवड केली, अतिशय डोंगराळ जमीन आहे, त्याच्यामध्ये त्याचे दगड येचून व्यवस्थित करून त्यांनी मल्चिंग हातरणं, पूर्व मशागत आपण व्हिडिओमध्ये सगळं सांगितलंय. सगळ्यात विशेष म्हणजे असं आहे की त्यांच्या कारल्यावर असलेलं तेज, त्याचा आकार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला जी मागणी, ह्यांचं कॅरेटच व्यापारी थांबून देत नाहीत, उलट ह्या कारल्याच्या कॅरेटची ती वाट बघतात. सद्दाम शेख यांनी पूर्व मशागत, लागवड, लागवडीनंतरचे जे काळजी घ्यायची त्याबद्दल, हार्वेस्टिंग, सर्व गोष्टीबद्दल त्यांनी माहिती सांगितली. तरीसुद्धा ज्या शेतकऱ्यांना सद्दाम शेख यांच्या या शेतीचा अनुभव जर घ्यायचा असेल तर बीड जवळून 15 किलोमीटरवर मंजिरी फाटा आहे. मंजिरी फाट्याहून तुम्हाला मध्ये यायचं आहे. करचुंडी गाव आहे, अगदी डोंगरात आहे, निसर्गरम्य आहे. या त्यांचा प्लॉट बघा, त्यांच्याबरोबर चर्चा करा आणि तुम्हाला जे काही प्रश्न आहेत ते त्यांच्याकडून जाणून घ्या. चला, तुम्हाला वेळ नाही, छोटा प्रश्न आहे, येण्यासाठी परवडणार नाही, एक फोन करा. त्यांचा फोन नंबर व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांना एक फोन करा आणि जी शेतीविषयी माहिती पाहिजे ती त्यांच्याकडून घ्या. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल असा मी गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.